जेव्हा आपण न्यायालयामध्ये दिवाणी स्वरूपाचे दावे दाखल करतो, त्या दाव्याला मुंबई कोर्ट फी ॲक्टप्रमाणे स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. त्याचं पूर्ण स्लॅब मुंबई कोर्ट फी ॲक्टमध्ये दिलेला आहे. परंतु जेव्हा एखादा दावा दाखल केला जातो आणि त्या दाव्याला सफिशियंट म्हणजे पुरेशी स्टॅम्प ड्युटी नसते किंवा दावा दाखल करीत असताना स्टॅम्प ड्युटी लावलेली असते, प्रतिवादी हजर होतात आणि प्रतिवादी हे वादीच्या दाव्याला कमी स्टॅम्प लावलेला आहे या मुद्द्यावरून दावा हा निकाली करावा अशा स्वरूपाचे हरकत घेऊन अर्ज देतात, त्यावेळी नेमके काय होते? नमस्कार, मी आपला वकील मित्र adv kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, कोणताही दिवाणी स्वरूपाचा दावा दाखल करीत असताना त्या दाव्याला कायद्याने नेमून दिलेली स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. ती स्टॅम्प ड्युटी ऑनलाईन पद्धतीने दिली जाते आणि वादीने त्यांच्या दाव्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागणीच्या अनुषंगानं स्टॅम्प ड्युटी दिली जाते. जर स्टॅम्प ड्युटी कमी आहे असे केस दाखल करीत असताना माननीय कोर्टाचे प्रतिनिधी म्हणजेच नाझर यांना दिसून आले तर माननीय नाझर हे इनसफिशियंट स्टॅम्प ड्युटी असा शेरा मारू शकतात व जास्तीची स्टॅम्प ड्युटी लावून घेऊ शकतात. परंतु एखाद्या व्यक्तीने दावा दाखल करीत असताना त्यांच्या म्हणण्यानुसार योग्य ती स्टॅम्प ड्युटी दिली, दावा दाखल झाला, त्याची नोटीस समोरच्या पार्टीला म्हणजे प्रतिवादीला काढण्यात आली. प्रतिवादी हे मेहरबान कोर्टामध्ये हजर झाले आणि प्रतिवादीच्या म्हणण्यानुसार वादीने दाव्याची जी आकारणी केलेली आहे ती चुकीची आहे, दाव्याला योग्य तो स्टॅम्प दिलेला नाही आणि त्यामुळे दावा हा डिसमिस करण्यात यावा अशी जर मागणी केली तर अशा स्वरूपाच्या अर्जामध्ये माननीय कोर्ट प्रतिवादीच्या त्या अर्जावर वादीचे म्हणणे घेतात, दोन्ही पक्षकारांचा युक्तिवाद होतो आणि जर वादीने त्यांच्या दाव्याला दिलेली स्टॅम्प ड्युटी ही योग्य असेल तर माननीय न्यायालय प्रतिवादीचा अर्ज नामंजूर करतात. मेहरबान कोर्टास असे निदर्शनास आले की प्रतिवादीचे म्हणणे बरोबर आहे आणि वादीने त्यांच्या दाव्यास कमी स्टॅम्प ड्युटी दिलेली आहे, तर या परिस्थितीमध्ये माननीय न्यायालय हे वादींना योग्य ती स्टॅम्प ड्युटी दाव्यास देण्याबाबतचा आदेश करू शकतात. त्यासाठी मुदतसुद्धा नमूद करू शकतात आणि त्या नेमलेल्या मुदतीमध्ये मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जर वादीने स्टॅम्प ड्युटी दिली नाही तर वादीचा दावा हा नामंजूर करता येऊ शकतो. मेहरबान कोर्टाने जो आदेश केलेला आहे, जी स्टॅम्प ड्युटी वादीने द्यावी असे म्हणून आदेश केलेले आहेत, तो आदेश जर का वादी यांना मान्य नसेल आणि वादीचे असे म्हणणे असेल की या कलमाप्रमाणे स्टॅम्प ड्युटी देण्याची गरज नाही आणि ज्या कलमाप्रमाणे मी स्टॅम्प ड्युटी दिलेली आहे ती बरोबर आहे, तर त्या आदेशाच्या विरुद्ध वादी हे वरिष्ठ न्यायालयामध्ये जाऊन दादसुद्धा मागू शकतात आणि खालील कोर्टाने स्टॅम्प ड्युटी भरण्याबाबतचा दिलेला आदेश हा चुकीचा असून तो रद्द करण्यात यावा अशा प्रकारची मागणीसुद्धा करू शकतात.
वरिष्ठ कोर्टामध्ये पुन्हा प्रतिवादीला नोटिसा काढल्या जातात, त्यांचे म्हणणे घेतले जाते, त्यांचा युक्तिवाद ऐकला जातो आणि त्यानंतर वरिष्ठ कोर्ट वरिष्ठ कोर्ट जे प्रथम कोर्टाने स्टॅम्प ड्युटी देण्याबाबतचे आदेश केलेले आहेत ते योग्य आहेत का चुकीचे आहेत याची शहानिशा करून योग्य ते आदेश करतात आणि ते आदेश दोन्ही पक्षकारांवर बंधनकारक असतात. परंतु जर माननीय वरिष्ठ कोर्टाने किंवा माननीय प्रथम कोर्टाने आदेश केल्यानंतर त्यावर अपील केले नाही आणि जर अपील केले तर अपिलातील कोर्टाने आदेश करूनसुद्धा जर वादीने आदेशाप्रमाणे स्टॅम्प ड्युटीची रक्कम भरली नाही तर मात्र वादीचा दावा हा डिसमिस करता येऊ शकतो, ज्याला रिजेक्शन ऑफ प्लेंट असेही म्हटले जाते. मित्रांनो, माहिती आवडल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं बटन कलरचं दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर का हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.